हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen आपलं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत उपवासासाठी पौष्टिक आणि चविष्ट असं salad किंवा तुम्ही याला भेळ देखील म्हणू शकता. त्याकरता लागणारं साहित्य आहे, आपण इथे घेतलेले आहेत 2 मोठे चमचे डाळिंबाचे दाणे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, शेंगादाणे, 2 मोठे चमचे शेंगदाणे घेतले जे 2 वेगवेगळ्या ठिकाणी आपण वापरणार आहोत. कोथिंबीर, 1 टीस्पून काळी मिरी पूड, चवीनुसार मीठ, लिंबू आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. त्यानंतर इथे आपण घेतलेले आहेत रताळे, 2 मध्यम आकाराचे रताळे आपल्याला इथे घ्यायचे आहेत आणि छोटे असतील तर 3 घ्याल. मी इथे 3 रताळी घेतलेली आहेत. हे आपण कुकरला वाफवून घेतलेले आहेत. साधारण 3 शिट्ट्या मी इथे करून घेतलेल्या आहेत आणि आपण याचं आता सालं काढून घेणार आहोत. नेहमी नेहमी उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन देखील कंटाळा येतो, तर या पद्धतीने तुम्ही हे करून बघा. छान चविष्ट असं आणि पौष्टिकही आहे. यामध्ये आपण डाळिंबाचे दाणे टाकणार आहोत. चवीला थोडीशी मिरची आणि लिंबू आहे, त्यामुळे पचायलाही छान. शेंगदाणे आपण यामध्ये घेतलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रुट्स देखील वापरू शकता. अगदी घरातल्या साहित्यात होणारी असं हे आपलं पोटभरीचं उपवासासाठीचं हे salad तयार होतं. तर या इथे आपण रताळी वापरलेली आहे, त्याऐवजी तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बटाटे देखील वापरू शकता. याच पद्धतीने बटाटे कुकरला वाफवून घ्यायचे आणि रताळ्यांच्या ऐवजी बटाटे आपण इथे वापरू शकतो. तसंच इथे आपण कच्चं केळ देखील वापरू शकतो. केळही आपण या पद्धतीने वाफवून घेऊन इथे वापरू शकतो. तेही गोड असतं, त्यामुळे त्याचीही चव अशीच येते आणि छान असं हे पौष्टिक आपलं salad तयार होतं. आता आपण इथे रताळे सगळे सोलून घेतलेले आहेत, ते चिरून घेणार आहोत. त्याला बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. साधारण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेऊ शकता. आता इथे मी ह्या सगळ्याच्या फोडी करून घेते. तोपर्यंत तुम्ही recipe आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या असेच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आपण हे सगळं व्यवस्थित असं चिरून घेणार आहोत. चिरून झालेलं आहे आता आपलं हे व्यवस्थित. आणि यानंतर आता आपण इथे जी हिरवी मिरची घेतलेली आहे ती आणि शेंगादाणे, आल्याचे काप हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथे शेंगादाणे मी 2 ठिकाणी घेतलेले आहेत. आपल्याला थोडे शेंगदाणे वरतून टाकायचे आहेत, त्याकरता आपण ते ठेवलेले आहेत. तसे इथे आल्याचा तुकडा घेतलेला आहे, साधारण अर्धा इंच आल्याचा तुकडा इथे घेतलेला आहे आणि 2 ते 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्हाला जसं कमी जास्त हवं असेल तसं तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, अगदी छान बारीक वाटून घ्यायचं आहे.
आणि हे सगळं आपण चिरलेल्या रताळ्यांच्या फोडीवर काढून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता छान एकदम बारीक आपण इथे करून घेतलेलं आहे. तर हे सगळं आपण यावर काढून घेणार आहोत. यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मिरपूड. साधारण 1 टीस्पून मिरपूड मी इथे वापरणार आहे. आपण हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे तिखटपणा आपल्याला इथे मिळणारच आहे. थोडीशी मिरपूड आपण चवीनुसार इथे वापरणार आहोत. त्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे आपण कोथिंबीर, उरलेले शेंगादाणे, डाळिंबाचे दाणे आणि लिंबाचा रस इथे काढून ठेवलेला होता तो आपण यामध्ये टाकणार आहोत. चवीनुसार मीठ. हे सगळं टाकून झालं की आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे सगळं फोडींना कोट होईल या पद्धतीने आपण हलवून घेणार आहोत. सगळं एकत्र करून झालं की आपलं इथे चाट तयार आहे. आता इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही हवं असेल तर आलू भुजिया जर तुम्हाला चालत असेल तर तुम्ही यावरनं वरून थोडीशी आलू भुजिया देखील टाकू शकतात, ज्याने थोडीशी चटपटीत चव येते. पण उपवासाला तुम्हाला चालणार असेल तर इथे तुम्ही ते वापरू शकता. तसंच इथे तुम्ही फळं देखील तुमच्या आवडीनुसार सफरचंद, केळं यामध्ये वापरू शकतात. वरून बारीक फोडी करून जसे आपण डाळिंबाचे दाणे यामध्ये टाकले आहेत तसंच तुम्ही ते यामध्ये टाकू शकता. तर इथे आपलं हे सगळं एकत्र करून आपलं रताळा salad तयार आहे. अगदी छान पौष्टिक चविष्ट असा पोटभरीचा उपवासाचा नाश्ता आपला तयार आहे. हे जे प्रमाण मी इथे घेतलेलं आहे हे एका व्यक्तीसाठीचं आहे. तुम्हीही करून बघा आणि कशी झाली आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्ते.